या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित पुण्यातील नागरिक, बंधू भगिनी, माता आणि वडीलधारी मंडळींनो, या ऐतिहासिक कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते हे मेट्रोचं भूमिपूजन होत आहे. मी या निमित्ताने माननीय राज्यपाल विद्यासागरजी राव यांचं स्वागत करतो, ज्यांच्या प्रयत्नामुळे पुण्याची रेल्वे रुळावर आली. असं आमचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस दिल्लीत गेल्यानंतर व्यंकय्याजींना भेटलो नाही असं कधीच झालं नाही आणि व्यंकय्याजींचा कायम सपोर्ट आम्हाला राहिला. ते आदरणीय व्यंकय्याजी नायडू. रस्त्याचं नाव घेतलं की गडकरींचं नाव आठवतच, असे आमचे आदरणीय नितीनजी. पुण्याचा जायकासारखा प्रकल्प देऊन ज्यांनी गेल्या अनेक वर्षात नदी सुधारणा झाली नाही ते काम केलेले, त्यांचे आभारही मला मानले पाहिजेत. प्रकाशजी जावडेकर, माझे राज्य मंत्रिमंडळातील सहकारी दिलीपजी कांबळे, आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय शरदरावजी पवार, दिल्लीमध्ये पुण्याच्या सगळ्या प्रश्नांचा फॉलोअप करणारे खासदार अनिल शिरोळे, शिवाजीराव आढळराव पाटील, श्रीरंगप्पा बारणे, सुप्रियाताई. मेट्रो आली आहे आणि ज्याचा आनंद सगळ्या पुणेकरांना आहे, त्या आनंदात सहभागी झालेले माझे अगदी जवळचे मित्र मान्य महापौर प्रशांतजी जगताप, पिंपरी चिंचवड आमच्या महापौर आदरणीय ताई शकुंतला दराडेजी, कार्यक्रमाला उपस्थित पुणेकरांचं मी स्वागत करतो. गेली अनेक वर्ष या ऐतिहासिक पुण्याचा चेहरा मोहरा बदलतोय. छोटं दोन चार लाख वस्तीचं पुणे आता पन्नास लाखाच्या वर गेलं. पुणे शहरामध्ये एक विद्येचं माहेरघर, एक औद्योगिक नगरी, एक ऑटोमोबाईल हब आणि I T hub हे सगळे नवीन प्रकार मागच्या वर्षात येऊ लागले. देशातील सर्वात मोठं विकास क्षेत्र म्हणून पुण्याचा पुढील काळात पीएमआरडीच्या माध्यमातून, आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना विशेष धन्यवाद देईन, ज्या गतीनं पिंपरी चिंचवड आणि पुणे वाढतंय आणि आजूबाजूचा परिसर वाढतोय, पीएमआरडीची स्थापना करून पुढच्या सर्व प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देण्याचं काम माननीय मुख्यमंत्रीजी पीएमआरडीच्या माध्यमातून आपण केलं, ज्याचं क्षेत्र पुणे जिल्ह्यातले अनेक भाग आहेत. आज प्रामुख्याने वाढत्या पुण्याचा लोकसंख्येचा आणि वाहनांचा विचार करता आज वाहतूक व्यवस्थेत अधिक लक्ष देण्याची गरज होती आणि सरकारने हे अधिक लक्ष दिलं आणि म्हणून एकंदर एकात्मिक दृष्टिकोन ठेवून आम्ही या पुण्याच्या वाहतुकीचं नियोजन करत आहोत. त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा केली, ही देखील स्वागतार्ह आहे. मिलिटरीच्या एअरपोर्टमुळे अनेक वेळेला प्रश्न निर्माण होत होते, पण आता एक स्वतंत्र एअरपोर्ट झाल्यानंतर ही परिस्थिती बदलेल. अंतर्गत वाहतूक सुधारण्याकरता रिंग रोड सारखे विषय आहेत, त्याचं नियोजन केलंय आणि एक महत्वाचा भाग म्हणून पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन मेट्रोच्या माध्यम होत असताना माननीय पंतप्रधान ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, याचा अत्यानंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. I T उद्योगाचे मुख्य केंद्र असलेल्या हिंजवडी ते शिवाजीनगर, हिंजवडी ते शिवाजीनगर ह्या दुसऱ्या मेट्रोच्या कामाला आम्ही पूर्ण लक्ष दिलं, केंद्रित केलंय आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपल्याला हे ऐकायला मिळेल की शिवाजीनगर पासून हिंजवडीपर्यंतची मेट्रो देखील भविष्य काळामध्ये सुरू होणार आहे. पुणे मेट्रोसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सतत लक्ष पुरवले. माननीय व्यंकय्याजी नायडू यांनी त्यांचे खाते व पंतप्रधान कार्यालय यासाठी खूप कमी वेळात यशस्वी पाठपुरावा करून दिला. माननीय नितीनजी, आपल्याही प्रयत्नांचा उल्लेख केला नाही तर ते बरोबर होणार नाही. सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेपर्यंत सर्व विषयात नितीनजी आपण जातीने लक्ष घातले. पुण्याचे सुपुत्र माननीय प्रकाशजी जावडेकर यांनी केलेल्या मदतीतही मेट्रोची दिल्लीतील कामे ही गतिमान झाली. माननीय पंतप्रधान यांनी सुरू केलेल्या प्रत्येक देशव्यापी योजनेत त्यांनी पुणे शहराला प्राधान्य दिले असून पुणे त्यामध्ये अग्रस्थानी आहे. स्मार्ट सिटीमध्ये देखील पुण्याचा दुसरा नंबर लागला आणि आता स्मार्ट सिटीची देखील कामं ही सुरू आहेत. माननीय पंतप्रधान महोदय, आपण सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानात देशातील शहरामध्ये पुणे शहरामध्ये सर्वात जास्ती शौचालय बांधण्याचा विक्रम पुणे महापालिकेच्या माध्यमातून ह्या पुणे शहरात झाला, जो माननीय पंतप्रधानांचा आवडता विषय. गंगा नदी स्वच्छते खालोखाल एक हजार कोटी रुपयाच्या नदी सुधारणा प्रकल्प पुणे शहर.